साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार, या आपल्या व्हॅलेंटिना आईस्क्रीम पार्लरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
गडहिंग्लजमधील आईस्क्रीम प्रेमींसाठी संपूर्णतः शुद्ध दुधाचे आणि दर्जेदार चवीचे व्हॅलेंटिना या आईस्क्रीम पार्लरची शाखा श्री अमोल पाटील यांनी खनगावे कॉम्प्लेक्स येथे सुरू केली आहे.
ग्राहकाच्या पसंतीत उतरलेला ब्रँड आहे, त्याच्यामुळे आज फ्री आहे, पण उद्यापासून पैसे घ्यायला करतो.
व्हॅलेंटिना या आईस्क्रीम पार्लरचे उद्घाटन माननीय नावेद मुश्रीफ सो यांच्या हस्ते करण्यात आले.
व्हॅलेंटिना आईस्क्रीमचे खरोखर त्याचे जे प्रोडक्ट्स आहेत, जे व्हरायटी आहेत, ते खरोखर चांगले आहेत. आम्ही रेग्युलरली त्याची चव टेस्ट करतो आणि बाय प्रोडक्ट्स त्याचे सगळे पदार्थ टेस्ट करून बघा, खरोखर तुम्हाला नक्कीच आवडेल.
आपल्या आवडत्या आईस्क्रीमची चव महानगरांबरोबरच गडहिंग्लजमध्ये मध्यवर्ती ठिकाणी चाखायला मिळणार असल्याने आईस्क्रीम चाहत्यांनी आनंद व्यक्त केला.
व्हॅलेंटिनाचा जो फ्रँचायझी आहे याच्याबद्दल मी बराच ऐकून होतो, पण त्याचा आस्वाद घ्यायचा आज पहिल्यांदाच योग आला आहे. जास्त स्वीट पण नाही आहे, पण त्याचा जो आस्वाद आहे तो जिभेवर रेंगाळण्यासारखा आहे आणि याचा सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा.
अतिशय सुंदर. ते चव परत परत खावं असं वाटतं.
पुन्हा येणार?
हो, पुन्हा या.
खाल्लंय.
जय श्री माताजी. व्हॅलेंटिन आईस्क्रीम या शाखेला माझ्या शुभेच्छा आहे. आईस्क्रीम अतिशय सुंदर आहे. सर्वांच्या मान्यतेने प्राप्त करून झालेलं हे आईस्क्रीम आहे, आवडतं आहे. जय श्री माता.
नमस्कार, व्हॅलेंटिना आईस्क्रीमची दुसरी शाखा आता खणगावे कॉम्प्लेक्स गडहिंग्लजमध्ये सुरू होत आहे. प्युअर दुधाच्या प्रतीचं चांगल्या क्वालिटीचं आईस्क्रीम आता गडहिंग्लजमधल्या दुसऱ्या शाखेमध्ये मिळत आहे. या आईस्क्रीममध्ये तुम्हाला रिअल फ्रुट्समध्ये पेरू, सीताफळ सारख्या आणि काही आयुर्वेदिक फ्लेवर देखील इथं उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर मिल्कशेक, फालुदाची चांगली चव आपल्या गडहिंग्लजकरांना मिळणार आहे. गडहिंग्लजकरांच्या खास आग्रहास्तवच ही दुसरी शाखा आपण अ, राजू अण्णा खनगावे यांच्या खनगावे कॉम्प्लेक्समध्ये सुरू करत असून त्यांचा भाचा अमोल पाटील ह्याच्या अंडर हे शॉप आता चालू राहणार आहे आणि चांगली दर्जेदार सेवा लोकांना इथून पुढे मिळत राहील.
व्हॅलेंटिना हे ब्रँड अतिशय लोकांना जिभेवर रेंगाळणारा असा हा ब्रँड ब्रँड आहे आईस्क्रीमचा. हिची पहिली शाखा कापशीमध्ये झाली होती. तिथेही आम्ही, मी असू दे, मुश्रीफ साहेब स्वतः, आम्ही मागून घेऊन हा व्हॅलेंटिना ब्रँडचा आईस्क्रीम आम्ही नेहमी खात असतो आणि अतिशय चवीदार असा हा आईस्क्रीम आहे. सारखं सारखं खावं अशी इच्छा या आईस्क्रीम एकदा खाल्ल्यावर होत असते. आपण सर्वांनी एकदा ही व्हॅलेंटिनाला या स्टोअरला, गडहिंग्लज येथील स्टोअरला आपण सर्वांनी भेट द्यावी आणि आईस्क्रीमचा आस्वाद आज घ्यावा. आज फ्री आहे आणि इथून पुढे उद्यापासून त्याला पैसे लागणार आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी घ्यावं, येऊन याचा आस्वाद घ्यावा अशी मी सर्वांना गडहिंग्लज वासियांना विनंती करतो आणि काळभैरीच्या यात्रेच्याही शुभेच्छा देतो.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
Valentina ice cream is a natural and real ice cream.